विक्री झाली होती. मला वाटतं 7 कोटी एवढी उलाढाल महिलांची आमची झाली. म्हणजे आतापर्यंतच्या भीमथडीतली सगळ्यात मोठी ती उलाढाल होती आणि साधारण 1.75 लाख लोक भीमथडी जत्रेमध्ये मागच्या वर्षी आली होती. म्हणजे नंतर नंतर मला माझ्यालाच प्रेशर यायला लागलं की सगळं सुखरूप पार पाडावं, कारण गर्दी वाढली की प्रेशर वाढतं आमच्यावरती, स्वयंसेवकांवर प्रेशर वाढतं. पण सुदैवाने खूप चांगल्या समाधानकारक वातावरणात आणि माल महिलांचा चांगला संपला आणि यश खूप चांगलं मिळालं आपल्याला.
यावर्षी किती अपेक्षित आहे आणि किती?
काही अंदाज नसतो खरं, सुट्ट्या आणि हे माझ्या हातात काही नसतं. एक तर तुमची प्रसिद्धी आणि शेवटी भीमथडी माउथ टू माउथ पब्लिसिटी असते भीमथडीची. बाकी इतर कुठल्याही गोष्टीचं मी फार काय आता हे करत नाही आणि त्यामुळे माउथ टू माउथ पब्लिसिटीवरच शेवटी पब्लिक येतं. पण लोकांना ती आता खूप आवडतीये, म्हणजे तिथं हजेरी लावल्याशिवाय बाहेर जायचं नाही असा पुणेकरांचा शिरस्ता असतो. आणि काही वर्षभराचे मसाले वगैरे, काही बाकीच्या इतर गोष्टी पण लोकांना घ्यायच्या असतात, जेवायचं असतं. नेहमीप्रमाणे सर्वच पदार्थ यावेळी याही वेळेला हे ट्रॅडिशनल पदार्थ आहेत महाराष्ट्रातले, आपले जुन्या रेसिपी आम्ही महिलांना बनवायला सांगतोय. व्हेज आणि नॉनव्हेज असं दोन्ही पण फूड फेस्टिवल पण तिथं असणार आहे. आणि यावेळेला आपण गावठी फुलं, आपली देशी फुलांना समर्पित आहे आपली ह्यावेळची भीमथडी. मागच्या वेळेला आप्पासाहेबांना 25 वर्ष झाली म्हणून आम्ही आप्पासाहेबांना.